नमस्कार महिलांनो, आपल्या घरात कधी अचानक एखादं चिन्ह दिसलं, एखादी गोष्ट घडली आणि आपण मनातच विचार करतो, हे काहीतरी संकेत तर नाही ना? आज आपण अशाच शुभ अशुभ चिन्हांच्या मागील गुपितांशी परिचय करून घेणार आहोत. काही चिन्हे तुमच्या आयुष्यात सौभाग्य आणतात, तर काहींनी सावध राहायला सांगितलेलं असतं. घरातील शुभ चिन्हे. आपल्या घरात काही गोष्टी नैसर्गिकरित्या घडतात आणि त्या महिलांना सर्वात आधी लक्षात येतात. तुळशीचे अचानक उमललेलं रोप, घरात आनंद येणार असा समज अनेक स्त्रिया हे खास लक्षात ठेवतात. घरात सतत दीपक शांतपणे जळणे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते म्हणतात. घराभोवती पक्ष्यांचे घरटे बांधणे सुखसमृद्धीचे प्रतीक समजले जाते. अशा छोट्या छोट्या गोष्टी स्त्रियांच्या डोळ्यातून सुटतच नाही आणि त्या खरंच घरात सकारात्मकता निर्माण करतात. घरात दिसणारी सावधानतेची चिन्ह. पण काही चिन्हे अशुभ मानली जातात, मात्र घाबरायचं नाही, कारण हे फक्त संकेत असतात सावध राहण्याचे. वारंवार वस्तू पडणे किंवा फुटणे घरात तणाव वाढला आहे याचा संकेत. अशा वेळी आपल्याला घरातील संवाद सुधारण्याची गरज असू शकते. घरात अचानक वारा नसताना दरवाजे आपटणे अशांत ऊर्जेचा संकेत. यावर साधी गोष्ट, घरात धूप किंवा सुगंधी अगरबत्ती लावा. पैसे किंवा दागिने अचानक हरवणे आर्थिक व्यवस्थेत लक्ष देण्याची गरज. ही चिन्हे वाईट नाहीत, पण तुम्हाला तुमच्या घराकडे नव्याने पाहायला शिकवतात. मातांनो, बहिणींनो, एक लक्षात ठेवा, शुभ अशुभ हे फक्त संकेत असतात, भविष्य नाही. घराची खरी सकारात्मक ऊर्जा तुम्हीच तयार करता. तुमचं हसू, तुमची काळजी, तुमची वृत्ती हेच घरातील सर्वात मोठं शुभचिन्ह आहे. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या वास्तू टिप्स जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.